शेवटची कुस्ती आहे तिकडे. गल्लीच्या पैलवांना दिल्लीच्या पैलवानला आसमान दाखवलेलं आहे. गल्लीच्या पैलवांना दिल्लीच्या पैलवानला आसमान दाखवलंय. शबाश. खालचा दिल्लीचा मनीष आणि वरचा गल्लीचा विजय. दिल्ली जिंकणार का गल्ली जिंकणार?
ओय! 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 ओय, पैलवान! ओय!
टाळी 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 टाळी.
ओय!
हेलो दोस्तों, स्वागत है आपका हमारे एक नए वीडियो में। तो गाइस आज हम आपको लेकर आ चुके हैं नांदेड़ शहर से अड़तालीस किलोमीटर दूरी पर लगने वाले श्री क्षेत्र खंडोबा यात्रा को एक्सप्लोर कराने के लिए। और यह यात्रा काफी फेमस है अपने कुश्ती दंगल के लिए। तो यह जगह आपको लगने वाली है घुंगराळा थाने के अंतर्गत, जिला इसका होने वाला है नांदेड़। नांदेड़ शहर से यहाँ की दूरी हमने बताई आपको, नायगांव तालुके से सिर्फ बीस मिनट की दूरी पर यह यात्रा लगती है। तो इस यात्रा के लैंडमार्क की बात करें तो यह यात्रा नांदेड़ हैदराबाद हाईवे एग्जिट बाजू में यह यात्रा लगती है। फिर भी आपको यहाँ पर पहुँचने के लिए कहीं से भी कोई दिक्कत होती है तो हम देने वाले हैं आपको गूगल मैप का लिंक, जिस पर क्लिक करके काफी आसान तरीके से इस यात्रा में आप पहुंच सकते हो।
पण सोड एक चालत
और यह यात्रा साल भर में सिर्फ दिसंबर महीने में घुंघराळा इस जगह पर लगती है।
पळ आरू पळ. चल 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 वरती चल.
तो अभी हम जा रहे हैं मंदिर के दर्शन करने के लिए।
अरे वरी चल ना.
यह मंदिर पहाड़ी पर होने के कारण आपको इन सीढ़ियों से होते हुए आपको इस मंदिर के दर्शन करने के लिए आपको जाना पड़ता है।
सगळं चल चल असं पायरी पायरी चल. अरे हिला लागलीस भूक. अरे ये हा ये ये ये. अरे घेते ना.
तो काफी बड़ी यात्रा यहाँ पर लगती है, जो कि आप सामने देख सकते हो। और बच्चों के लिए खेलने के लिए यहाँ पर जरूरत की हर चीज इस यात्रा में आपको मिल जाएगी।
चल मारला राव. लेकराला बसायला.
हे कोणाला दिले?
ओय!
मारुती कंचनवाड यांच्यावर शबाश.
ओय, शाबास!
अच्युत टर्केला दोनशे रुपयाचं बक्षीस.
ओय!
तिकडे मारुती धोनाजी कंचलवाड यांच्याकडून दोनशे रुपये बक्षीस अच्युत टर्केला.
ए इकडे.
शेवटची कुस्ती आहे तिकडे. गल्लीच्या पैलवांना दिल्लीच्या पैलवानला आसमान दाखवलेलं आहे. गल्लीच्या पैलवांना दिल्लीच्या पैलवानला आसमान दाखवलंय. शबाश. कुस्ती काही सेकंदात काही मिनिटामध्ये होणार आहे. कुस्ती पहा.
कुस्तीच पहा फक्त. महाराष्ट्राच्या पैलवानं दिल्लीच्या पैलवानावर कब्जा घेतलेला आहे. एक क्विंटलचा बोजा पाठीवर बसलाय. असं हत्यार आणि बुलेट जर आपल्या घरात असेल तर धोर्याला कोणीच करणार नाही. धोर्याला कसं हत्यार आणि बुलेट. खालचा दिल्लीचा मनीष आणि वरचा गल्लीचा विजय. दिल्ली जिंकणार का गल्ली जिंकणार याचा फैसला शाबाश काही सेकंदात लागणार आहे. कुस्ती करायची विजय आणि कुस्ती करायची मनीष. एका एक मिनिट एक मिनिट एका हमालाचं पोरग सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झालं फुलगावला आणि त्याच वेळेस हा विजय ब्याण्णव किलो वजन गटात रौप्य पदक मिळवला. कुस्ती पहा, काही सेकंदात कुस्तीचा रिझल्ट लागेल. एकवीस हजार एकशे अकरा खंडोबा केसरी. शाबास, बले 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 बले. ओहो शाबाश. विजयच्या मगरमिट्टीतून मगरमिट्टीतून निघणं सोपी गोष्ट नाही. मनीष आणि विजय कुस्तीच पहा फक्त आता.
युट्यूब टाकतो, युट्यूब वर व्हिडिओ आहे. हा.
विजय आणि मनीष, पलीकडचा विजय अलीकडचा मनीष. आलं तवा वाटू लागलं सेल्फी काढा दोघांची सेल्फी. आता चिखला मारुती झाली, चिखला मारुती. असं हत्यार आणि असं बुलेट जर आपल्या घरात असेल तर धोर्याला कोणीच करणार नाही. धोर्याला शाबाश. पहिले पहिले एकच रावण होत, पहिले एकच रावण होत, आता गल्लो गल्ली रावण वाढायला लागले. आपल्या घरामध्ये असं रामरूपी पोरग पाहिजे. शाबास. खालच्याला बरं वाटायले बघा, निवांत बसलंय. कुस्तीतील जादूगार दिलीप सिंग गाडीवाले वस्तादचा पट्टा आणि विजय शिंदे वारा वाशिम जिल्हा. विजयची कुस्ती एक लाख रुपयावर.
ओय! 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 अरे पहलवान! ओय!
टाळी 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 टाळी.
आ! आ, पैलवान मागडा
पंच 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 पंच, ए रुक जा रुक जा, पंच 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 पंच.
पंच
शाबास. थांबलो नाही का लगे फिरायला, थोडं शांतता बाळगा.
याला मागून दाबाले त्याला.
दोनों बज गयो, दोनों बज गयो, बार बार बज गयो, लेकिन दोनों बज गयो.
आहा. ए हाल आज का हो रहा? हा हा बघा बघा.
डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातील विचारानं कुस्तीला प्रारंभ झाला.
हा
मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम म्हणजे खेळ कुस्ती. आपलं कसं झालंय, सगळं दूध डेअरीला फेसा सगट आणि चहाला दुसऱ्याच्या घरी. मग एवढं लिटर जात आणि त्याच तेवढं लिटर जात.
मग आ
कोण बघणार आहे तुमची बँक बॅलन्स आणि कोण बघणार आहे तुमची तिजोरी? पोरग कोणाचं? पैसे फिटले. शंभर पोरण गावामोर काय करता? पोरग काय करत ते लोकांच्या वरातीत नाचतंय.
बोला ना,
असं एकच पाहिजे, नागासारखं असावं, वाघासारखं दिसावं, पण तो ओरिजिनल पैलवान असावं.
त्या कॉम्प्युटरवाला बोला तिथे. आवाज नाही, आवाज नाही हो. हाक मार, बोला,
मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम म्हणजे खेळ कुस्ती.
हाक मार रे.
एकवीस हजार रुपयाची कुस्ती. खंडोबा केसरी कोण होणार याचा फैसला. शबाश, ओहो ओहो, भले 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 भले.
आ
दमाना कडाला बसलेले जपून दोघाच मिळून दोन क्विंटल बोजा आहे, दोन क्विंटल बोजा, दोन क्विंटल बोजा आपल्या अंगावर पडली, आपली चपाती होईल चपाती.
आहा
आरडू नका, आरडू नका, ओरडू नका. हा शाबाश. आता मनीष चांगला आक्रमक झालाय. पंच रेफरी कुस्ती मधात घ्या. पंच आणि रेफरी. शबाश. कुस्ती आटातटीची लागलेली आहे. पंच रेफरी कुस्ती मधात घ्या. चला चलो चलो. आणि घोंगराचे मंडळी म्हणाले आमचे पैसे फिटले. कुस्तीच अशी चालू आहे. एक लाख रुपयावर लढणारे पोरं एकवीस हजार रुपयावर लढायलेत आपल्या गावात. विजयची कुस्ती मी बरेच वेळेस एक लाख एकाहत्तर हजार एकावन्न हजार पुकारली. शबाश. ओहो, बॅक थ्रो मारायच्या तयारीत होता. Back throw.
बोट चला. मनीष पैलवान होत अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर बेळगाव. चला, पंचाचा निर्णय अंतिम आणि कब्जा घेतला मनीष. चलिए मनीष पहलवान, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ. अब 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 अब. शबाश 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 शबाश. विजयाने कुस्ती खंडोबा महाराज की जय. विजय शिंदे अंगावरती डावाला अंगावरती.